आणि करायला लागली जिम सकाळ सकाळमध्ये. तिला झोपता झोपतात उठून आणलेले आहे. झोपलेली होती ती मस्त सकाळी सकाळी. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे संडे, म्हटलं जावं, पण ऊन पण नाही आहे. म्हटलं जावं आज फिरायला, करून इकडं आलोय. मस्त आहे, कोणीच नाही सकाळ सकाळमध्ये, मस्त आहे. आणि ऊन पण नाही, म्हटलं थोडंसं ऊन राहील असं करून. सूर्य पण नाही निघालेला आहे अजून, सगळं पावसाचं वातावरण झालेलं आहे ना. वरती बघ.
करायला
हे तोडून टाकेल वाटतं दुसरं वाला.
जा, बस.
छोटे छोटे पोरं खेळतात ना, ते तोडून देतात ते. खेळ निघालेले. चांगलं होतं दोघे पण. मागे जेव्हा आम्ही आलेलो होतो तेव्हा. इथं इथं ये, इथं ये, हा इथं बस, इथं बस ह्याच्यावर. बेट
खाली बस ना.
खाली बस ना.
काय?
आपण मागे गार्डनला गेलो तर ह्याच्यावरच पडून गेली ना ती.
हम्म.
हा हा, फिर गोल गोल फिर. <laughs> हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
अशा हळू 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 हळू.
आणि गोलम गोल आणि गोलम गोल. <laughs> मम्मी पण गोलम गोल. आणि पावसाचं वातावरण झालंय का मग?
आला बिला ना घेऊन घ्या आपण, पण नाही येणार मला.
तसं काही येणार नाही.
चिव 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 चिव. इकडं काय झाडं लावलेले आहेत का? इथं बाजूला लावून द्यायला पाहिजे ना, मस्त फुलांची लावून द्यायला पाहिजे ना, सुंदर दिसत.
साईड साईडला इकडं जागा मोकळे.
हां, छान वाटलं.
भारी वातावरण, सकाळ सकाळचं फ्रेश वातावरण आहे. संडे असल्यामुळे आज आलो फिरायला ना ग हनी. हां, नाही तर हनी झोपूनच राहिली असती. हनी हनी खुश आहे, लय दिवसांनी आली इकडं ना ग हनी.
छान.
किती दिवस झाले हनी?
किती दिवस झाले?
<clears throat> लय दिवस झाले. पहिले यायचे तुम्ही इकडं.
पहिले सुट्ट्या पण होत्या ना तेव्हा हिला, तेव्हा येत होतो. मग नंतर स्कूल सुरू झाली, झालं बंद नाही गं? नाही तर रोज यायचं आम्ही इथे. Stop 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 stop.
चला 8 वाजून गेले, 8 वाजून गेले. चक्कर येते, <laughs>
नको फिरू बोलतो.
उतरते खाली इकडे.
पाय ठेव ना.
Oh my God.
असं केलं तर पडून पडून नाही ना जाणार.
कशाला
दोघी एकत्र केलं तर,
दोघे एकत्र नाही करायचे ना मग,
असं केलं तर मागेच पडून बिडून जाणार.
बॅलन्स नाही राहत ना.
ह्याच्यावर करायचं आहे का? उठ ये.
काय काय करू राहिली हनी? हनीला येईल का?
याच्यावर पाय ठेव बेटा पहिले.
थोडं हां पकड.
घे ना ग, जोर बीर लाव ना. जोरच नाही माया मम्मी. भगवान नुसती भारी से.
काय का मम्मीला तो चले जात नाही हनी. पट्टा पाय ठेव.
इथं ठेव ना पाय, तिथं काय अशाची करू राहिली.
कुठं पाय ठेवून राहिली? इथं पाय ठेव.
रख इधर रख एक एक.
कुठं पकडशील? तिथं नाही पकडायचं, याला पकडायचं, याला.
इथं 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 पकडायचं, इथं इथं पकडायचं. हा हा, गिरना नाही है.
हां हां, एक पाय मागं पुढं. हां,
तिकडचं पाय व्यवस्थित ठेव, नीट ठेव तिकडचं पाय.
तो पाय पुढं. हां, मध्ये ठेव
हा, मध्ये ठेव ना ग.
असं. हां, हनीला जमलं का बाई?
हा हळू. हा
हनीला जमलं का बाई? हां, खरं असं जरा जरा. हां, असं. हां हां, जमलं का हनीला?
चल मी चक्कर मारून.
ये भारी आ गया भाई. आणि का एक्सरसाइज हो गया सुबह सुबह. हाँ आज. हाँ, अरे वा, आज सकाळी लवकर उठायचं माहिती आहे का? मग हां, मग हो मग हम्म.
इथं खेळायचं आपण रोज चक्कर मारायचं.
पाय लावून वरती पाय, वरती पाय.
काय चाललंय यांचं काय माहिती.
हां, मागं इथं इथं जा, असं खाली असं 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 खाली झोप आता परत.
इथंच पाय अडकवायचं बेटा, उठायचं आणि हा हा
इथं पाय लावशील. ठीक आहे, इथं पाय लावायची. हा, अशी ह्या पण हा पाय वरती. ठीक आहे, याला थोडंसं ताकद द्यायची.
हा
ठीक आहे, याला लोड द्यायचं थोडंसं. ठीक आहे, आता उठ उठ, तिथं पाय लावून
हा उठ आता. <laughs> तिथं मस्त आरामशीर झोपून घे.
असं
हम्म.
झोपून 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 झोपून.
अरे देवा,
इथं पण व्यायाम करायचं का?
इथं कसं करायचंय?
असं करायचं, असं असं करायचं इथं.
हा का,
मी मोठी झाली.
तू मोठी झाली.
तू झोपून घे, अर्धी झोप बाकी आहे ना तुझी. इथं झोपून घे तू. हा हा
नाही भारी.
इथे बसून मोबाईल बघायला भारी वाटलं.
हां, बसून मोबाईल.
नाही का नाही? इथं बसायचं, मोबाईल धरून बसायचं, मोबाईल धरून बसायचं असं छान छान.
एक साईड तिकडं पाय कर. हां, अशा.
आणि पाय पुरता का?
या जोर लगा के.
अय्या. हां.
असं नको बाई, तुझी एक
<laughs> होतंय का?
<laughs> चला, जायचं का आता? झालं.
झालं का? काय का?
मी आणि बाबा बघणार ते.
मोबाईल बघणार तशी.
मोबाईल ना बघायचं सांगितलंय ना.
भारी अजून हे.
इथं यायचं आता तू संध्याकाळी, तू तब्येत बी वाढून जाईल ना ग बेटा.
ओ बाबा,
हात दाखवून जाता.
किती वाजता ओपन होतं काय माहिती?
काय चिमण्यांचा मस्त आवाज येतो, चिव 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 चिव.
इथे खाली दे.
हो.
कर मग असा कर, उचल उचल. या घे खाली.
हात बी दुखवशील आणि या.
मी करते, मी करते.
काय करते? कर.
जोश आला हनीला. हा, मी करते मी करते. हात बी दुखला नाही बेटा, रडशील मग. मम्मी हात दुखतोय. बस झालं, नको हात दुखवशील.
या, या.
नको लय जड येतो, हात बी दुखल.
नको बेटा.
ये आमच्या बाबूनी चिरिंग. तिथं काय करायचंय?
इथे बसायचं.
बसायचं नाही, खाली चालत जाशील तू.
नाही का फुलं फुलं.
ते पप्पा फुलं तोडून देत आहे. मस्त बघ, पिंक पिंक, वा मस्त आहे, सुंदर आहे. जा ना. मच्छर. भारी फुलं आहेत हा, वरती तर लय भारी येतो बाई, किती सुंदर आहे. मस्त मस्त.
मस्त फुलं ना.
भारी येते बाई. वरती वर हात पुरणार का नाही? ही काठी घेणार आहे, ही काठी घेणार.
वरचे दे ना.
कुठे गेली?
पुढे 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 पुढे.
हे घे. हे घे, ते पण देतो. मी बघितलं बिनकामाच्यावर.
अरे, हे काठी घे ना, ती छोटीवाली काठी.
काटे
काटे आहे त्याला, काटे आहे.
हो.
हा, कोणतं झाड म्हणायचं हा असा काटेवाला? याला नाही ना रे, इकडचं हे इथून पुरलं असतं ते.
राहू दे.
पुढे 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 पुढे.
ह्याच्यातलं देऊ.
हा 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 लय भारी, लय भारी.
पुढे पप्पा.
अ कुठे पुढे?
पुढे ना.
हा.
हे काय मग?
वाव, लय भारी. हा नाही.
हे ग, हे इथं हातात.
हातात बघ ना.
पुढे.
बढिया बढिया, वा वा वा, हे बघा मस्त. वय मै मै, लय लडकी लय.
बस का?
हा, राहू दे, बस तेवढंच.
अजून
बस ग, असं तू फेकणारच तू खेळून. राहू दे ते झाडावर चांगले दिस. छान छान. चला चला, आता जाऊया का?
तर तिकडे वरती चढ नाही.
चल ग.
वरती चढ.
अय मच्छर खेळायला लागला.
हे काटे असतात त्याला.
काटे असतात हा बाबू.
हात नको लावू जास्त तिकडे.
चल.
पाणी काढ नाही.
हा, चल, ये इकडे ये. चलो चलो.
मम्मा, घरी जायचे आपण.
आता जायचं ना बाई.
घरी जायचे.
हा ना.
चल चला.
चला चला, इकडे इकडे.
तू तर म्हणत होती ना सेफ्टी घेऊन देईल मी.
काय घेऊन दे?
कोणी सांगितलं तुला?
तर
मी नाही सांगितलं.
हा.
नाही ग.
हा.
नाही.
सांगितलं होतं पप्पा त्याने, ते खोटं बोलते, सांगितलं होतं त्याने.
हा का?
आता ते
वेगळं दिस, वेगळंच केलंय का सगळं?
कसं?
डिझाईनच वेगळी केली.
ते लय हे कमी जागा घेतली ना.
बापरे. चांगलं.
पाणी बरं हे बोललंय ते. हात धुत. बोललंय ते.
जास्त लांब आहे. जास्त लांब आहे.
बाबा आपल्याकडे बघत होते.
पण बाबा ते पाहा ना बाबा.
काय काय चिट्टी नाही करू राहिली.
चिकन उरली.
वरती करून घ्यायचं ना मग. अगं, वरतीच आहे ना ते. <laughs> चलो चलो.
चला.
मग चहा पिऊया तर घरी.
हां, घरी जेवणाचा चहा पिऊया ना.
चहा पिऊया घरी जाऊ.
हनीला आहे 3 दिवस सुट्टी, आज, उद्या आणि मंगळवारी अनंत चतुर्थी आहे ना, 3 दिवस सुट्टी. आणि हनीने मस्त पेपर लिहिलेला होता. हनीला 20 पैकी 18 मार्क भेटले हनीला ना ग युनिट टेस्टला.
20 पैकी 18 भेटले ह्यांनी.
हां, मला तर वाटलं लिहिते का नाही, पण मस्त पेपर लिहिले आहे तिने.
असं स्ट्रेट जाऊ पुढे.
पुढं इकडं चल,
नाही का?
स्टेट भागो. हां
घर मस्त बनणार आहे.
हां, छानच आहे काय इकडे बी छान. हे तर फ्लॅटच आहे, हे तिकडचं वाला हे सुंदर होतं. भाई अपना कब होगा घर?
तिकडचं सेपरेट रूम देतो.
कोणता?
तिकडचं नाही इकडचं.
हां हा आणि हा का?
ये बी रूमच आहे ऊपर नीचे.
हां, हे बी सेपरेटच आहे यांचं. मस्त झाडं झुडं लावायला.
त्यांची गाडी सेपरेट.
हां,
त्यांची गाडी
कसली?
Ford Figo.
Ford Figo.
ये भी सेपरेट.
हां हां हां, ये नाही मस्त ना.
ये भी सेपरेट सेपरेट.
या झाडाला ना कसे तरी छोटे छोटे ग्रीन ग्रीन फ्रूट येतात वाटतं ते. पण हे पाय, हे दाखवते तुम्ही, असेच येतात. हे वाले आहेत ना, असेच येतात थोडेसे गोल गोल. हां, थोडेसे गोल येतात या झाडाला.
हां,
कसले असतात काय माहिती.
हे झालं.
हां,
मला खायचं.
कुठं बघितलं?
आम्ही इकडून जायचो ना हनीला शाळेतून रिटर्न घेऊन जायचो ना, तर गोल गोल एकदम मस्त सुंदर आहे.
चला. आंब्याचं झाड.
तर चला मित्रांनो, आता जाता रूमला आणि झालंय आमचं फिरून. चल आणि बाय करून दे आता. आणि हो, बाय.